हॅलो फ्रेंड्स, Aarohi Creationमध्ये मस्त असं आपण अदृश्य मंगळसूत्र बनवणार आहोत. अदृश्य मंगळसूत्र म्हणजेच इनविजिबल मंगळसूत्र बनवणार आहोत. तर त्याच्यासाठी हे लॉक मनी घेतलेले आहेत, पेंडल आहे, लॉक आहेत, मोती आहेत, क्रिस्टलचे मणी आहेत, गिअर वायर आहे. तर आता इथे फास्टमध्ये मी कोणताही वेळ न घालवता सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात आधी गिअर वायरमध्ये लॉक मनी टाकला आहे, त्याच्यानंतर जे आपलं हुक आहे ते टाकलं आहे आणि हुक येथे मी पॅक करून घेते. गिअर वायर आहे, गिअर वायर जी असते तर ती आपले गेज वायरसारखी नसते. गिअर वायर आपण फोल्ड केली की ती लगेच सरळ होते, राऊंड शेपमध्ये येते. जे की आपली गेज वायर जी आहे आपण ज्वेलरी बनवण्यासाठी वापरतो, तर ती वायर आपण फोल्ड केली तर ती फोल्डच राहते. परंतु ही गिअर वायर आहे तर गिअर वायर तशी नसते. गिअर वायर फोल्ड केली की नंतर आहे त्या शेपमध्ये येते. त्याच्यामुळे सुरुवातीला थोडासा त्रास होतो, परंतु हे बनवायला जास्त वेळ लागत नाही, जास्त कष्ट लागत नाही. खूप सोप्या पद्धतीने हे मंगळसूत्र बनवून तयार होतं आणि आता सध्या खूप म्हणजे खूप प्रमाणाच्या बाहेर ट्रेंडिंगला हे आहे मंगळसूत्र. तर लॉक मनी टाकून घेतलास आणि त्याच्यानंतर न येथे झिरो एम एमचे तीन क्रिस्टलचे मणी टाकून घेतलेले आहेत काळ्या कलरचे, जे की मंगळसूत्रामध्ये वापरले जातात. त्याच्यानंतर दोन लॉक मणी टाकून घेते. इंस्टाग्रामला तर हे खूप म्हणजे खूप व्हायरल असे मंगळसूत्र चाललेले आहेत. तर इथे तुम्ही बघा आणि कमीत कमी खूप कमी खर्चामध्ये आपण विचारही करू शकत नाही तेवढ्या कमी खर्चामध्ये हे मंगळसूत्र तुम्ही घरी बनवू शकता. याच्यामध्ये भरपूर अशा व्हरायटी आपण वापरू शकतो. जो हा गिअर वायरचा बंडल आहे तो पूर्ण बंडल आपल्याला पन्नास ते साठ रुपयांमध्ये सहज कुठेही मिळून जातो. आणि जे मणी आहे तर ते पॉकेट त्याचे भरपूर येतात त्याच्यामध्ये मणी, जेणेकरून त्याच्यामध्ये भरपूर असे नेकलेस बनवून होतात. जवळपास एका पॉकेटमध्ये आपल्याला हे दहा दहा नेकलेस तरी सहज होतात, एवढं त्याच्यामध्ये वायर असते. आणि वेगवेगळ्या पद्धतीचे फक्त साठ रुपयामध्ये ते तार येते. तर येथे तीन मी पेट्या करून घेतलेल्या आहेत क्रिस्टलच्या मण्याच्या आणि त्याच्यानंतर एक मोती टाकलाय आणि त्याच्यानंतर पेंडल टाकलाय, त्याच्यानंतर मोती टाकून नंतर आपण तीन पेट्या क्रिस्टलच्या मण्यांच्या करून घेणार आहोत. आपल्याला फक्त काय करायचे, तीन क्रिस्टलचे मणी टाकले की त्याच्यानंतर दोन आपल्याला लॉक मणी टाकून घ्यायचेत, नंतर क्रिस्टलचे मणी तीन, त्याच्यानंतर दोन लॉकचे मणी टाकून घ्यायचेत. असं करून आपल्याला एक साईडला तीन, एक साईडला तीन आणि मध्ये पेंडल अशा आपल्याला सात पेट्या बनवायच्या आहेत. तर इथे तुम्ही बघू शकताय ते बनवून होत आहे. आणि त्याच्यानंतरनं येथे शेवटी जे आपल्या कड्या आहेत तर त्या कड्या पॅक करून घेते. कड्या कशा पॅक करायच्या ते बघा. क जसं आपण हुक पॅक केलं तशाच पद्धतीने आपल्याला शेवटी कडी पॅक करायची आहे. हे लॉक मणी आहेत ते एकदम मजबूत असतात, ते अजिबात हालत नाहीत. फक्त आपल्याला रिटर्न तार काढायचे आणि या प्लायरने आपल्याला दाबायचं आहे. फक्त दाबताना वायर वगैरे तुटणार नाही याची काळजी घ्या. येथे आता माझी थोडीशी मिस्टेक झाली का तर मी घाई केली. येथे मी एक साईडला तीन पेट्या केलेत आणि एक साईडला दोन केलेत. जे जसं की म्हणतात ना अतिघाई संकटात नाही, तोच प्रकार झालेला आहे माझ्यासोबत. तर येथे मी आणखी तीन क्रिस्टलचे मणी ॲड करते. तुम्ही पॅक करायच्या आधी फक्त चेक करा की आपल्या पेट्या व्यवस्थित, आपले मणी आपण दोन्ही साईडला व्यवस्थित घातलेत आहेत का नाही ते, नाहीतर तुमचं पण माझ्यासारखं हाल होईल. नंतर कट करून तीच प्रोसेस नंतर करावं लागेल. तर येथे ती चूक करू नका, माझ्याकडून झालेले आहे त्याच अनुभवावरून तुम्ही शिका. तर आता तीन मणी घातले आणि त्याच्यानंतरनं हे कड्या पॅक करून घेते. तर ही कड्या आणि हुक हे पाच रुपयाला येतं, पाच रुपयाला एक, दोन्ही कडी आणि हुक दोन्ही पाच रुपयाला येतं. तर याचा मध्यभाग घ्यायचा आहे आणि मध्यभाग घेऊन आपल्याला सगळ्यात आधी हे पेंडल पॅक करून घ्यायचं आहे. पेंडल मध्यभागी पॅक केलं म्हणजे आपल्याला साईडचे मणी देखील पॅक करायला सोपं जातं, त्याच्यामुळे पेंडल आपल्याला आधी पॅक करून घ्यायचं आहे. आणि त्याच्यानंतर थोडासा अंतर गॅप ठेवून आपल्याला हे दोन्ही तिन्ही पेट्या छान अशा पॅक करून घ्यायच्या आहेत. फक्त टच करायचं आहे, टच केल्यानंतर ते व्यवस्थित पॅक होतात, सेट होतात त्या त्या ठिकाणी. तुम्ही येथे मेजरमेंट घेऊन देखील पॅक करू शकता किंवा तसंच पॅक करू शकता अंदाजे. तर हे थोडंसं जे मंगळसूत्र आहे त्याच्यामुळे आपल्याला परफेक्ट करायला लागणार, परंतु याच्यामध्ये नेकलेस असतात ते थोडेसे पुढे मागं उन्नीस वीस झालं तरी त्याच्यामध्ये चालतं, परंतु मंगळसूत्रामध्ये आपल्याला व्यवस्थित पॅक करावं लागतात अंतरावरती. तर हे नेकलेस तुम्ही स्वतः बनवा आणि नक्कीच मला त्याचे फोटो शेअर करा किंवा तुम्ही हे मंगळसूत्र खरेदी देखील करू शकता, ते पण खूप कमी किमतीमध्ये. तर आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हे मंगळसूत्र तुम्ही ऑर्डर देखील करू शकता. तर माझा नंबर आहे शहाण्णव तेवीस ब्याण्णव अठ्ठावीस छत्तीस हा नंबर आहे. या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता आणि ऑर्डर करू शकता. तर इथे मी पॅक करून घेते आणि याचं फायनल लुक तुम्हाला दाखवते की हे कसं होतंय ते. तर खूप म्हणजे खूप ट्रेंडिंगला असणार आहे हे मंगळसूत्र. तर तुम्ही स्वतः बनवून घाला, स्वतः बनवून घातलेल्या ज्वेलरीमध्ये खूप मोठा आनंद असतो. नक्कीच तो आनंद तुम्ही घ्या जसा की मी घेते. तर आवडल्यास नक्की लाईक करा.